आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर.
स्थळ पुणे. ताराचा मोबाईल वाजला. तसं तिने फोन हातात घेऊन पाहिलं तर फोन तिच्या भावाचा होता. बोल दादा, तारा फोन रिसीव्ह करत म्हणाली. हॅलो तारा, आजी बरी आहे ना? अजयने विचारलं. हो बरी आहे, मेडिसिन्स दिल्या आहेत, झोपली आहे ती आता, ताराने उत्तर दिलं. काही दिवसांपूर्वी ताराच्या आजीला हार्ट अटॅक येऊन गेला होता आणि कालच त्यांना हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळाला होता. ओके, बरं ऐक ना, मला आज यायला उशीर होईल, तेव्हा तू आजीकडे प्लीज लक्ष दे. आई बाबा तर आहेतच, पण तरी तू लक्ष ठेव आणि काही लागलंच तर फोन कर, अजय म्हणाला. हम्म, तू टेन्शन नको घेऊस, मी आहे आजीजवळ, तिने उत्तर दिलं. चल बोलू नंतर, ठेवतो मी आता फोन, बाय, अजय म्हणाला आणि त्याने फोन ठेवून दिला. ताराने पण फोन कट केला आणि सुस्कारा सोडत झोपलेल्या आजीकडे पाहिलं. आजी प्लीज तू लवकर बरी हो ना ग. I am sorry ग, मी कधी तुला वेळच दिला नाही, कधीच तुझ्याशी मोकळेपणाने बोलले नाही, नेहमी स्वतःमध्येच गुंग असायचे. पण आता मला तुझ्यासोबत टाइम स्पेंड करायचाय, खूप गप्पा मारायच्यात, तुझ्याकडून मालिश सुद्धा करून घ्यायची, तेव्हा प्लीज लवकर बरी हो. तू अशी झोपून राहिलीस तर मग मला टोमणे कोण मारणार? निदान मला टोमणे मारण्यासाठी तरी तुला बरं व्हावंच लागेल ना. ती आजीचा हात हातात घेत म्हणाली. नकळतपणे तिच्या डोळ्यातले अश्रू आजीच्या हातावर पडले, पण त्या औषधांच्या गुंगीत असल्यामुळे त्यांना जाग आली नाही.
दारातून तिचे आई बाबा तिला पाहत होते. जेव्हापासून तारा कोल्हापूरवरून परत आली होती तेव्हापासून तिच्यामध्ये अमूलाग्र बदल झाले होते आणि ते बदल तिच्या घरच्यांना स्पष्ट जाणवत होते. रात्रीच्या जेवणाला ती कधी घरी असलेलं सुद्धा त्यांना आठवत नव्हतं, पण आता मात्र रोज न चुकता जेवायच्या वेळेत ती घरी हजर व्हायची. रात्रीच्या पार्टीज पण ऑलमोस्ट बंद झाल्या होत्या. फक्त वीकेंडला काही असेल तरच जायची. ज्या गोष्टीसाठी तिच्या घरचे इतकी वर्ष प्रयत्न करत होते ती गोष्ट पाटील फॅमिलीने अगदी दोन अडीच महिन्यात करून दाखवली होती. पण इतकं होऊनही त्यांचं लग्न होऊ शकलं नाही. या गोष्टीचं तिच्या घरच्यांना वाईट वाटत होतं. आपल्या मुलीला पाटील फॅमिलीच व्यवस्थित सांभाळू शकते या गोष्टीवर आता त्यांचाही विश्वास बसला होता. पण दोघांनीही लग्नाला नकार दिला असल्यामुळे त्यांच्या हातात काहीच उरलं नव्हतं.
हॅलो अंकल आंटी,
पाठीमागून आवाज आला. तसं त्या दोघांनी मागे वळून पाहिलं.
अखिल तू? अरे कधी आलास?
अशोक म्हणजेच ताराचे बाबा त्याच्याकडे बघून म्हणाले. अखिल सरनोबत, ताराचा चाइल्डहुड फ्रेंड आणि त्यांचा शेजारी सुद्धा. दोघांचंही घर शेजारीच असल्यामुळे दोघे सोबतच मोठे झाले होते. अखिलला स्कॉलरशिप मिळाली तसा तो पुढील शिक्षणासाठी लंडनला निघून गेला. तिथेच त्याने जॉब सुद्धा जॉईन केला. सध्या तो काही दिवसांच्या सुट्टीसाठी घरी आला होता. पण जेव्हा त्याला आजीच्या तब्येतीविषयी कळलं तेव्हा तो लगेच त्यांना भेटायला आला.
हे काय, सकाळच्याच फ्लाईटने आलोय. सगळ्यात आधी तर मला ताराला भेटायचं होतं, पण आजीच्या तब्येतीविषयी कळालं आणि राहावलंच नाही, म्हणून लगेच भेटायला आलो.
अखिल घरात येत म्हणाला. अखिल एक दिलखुलास व्यक्तिमत्व होतं. त्याचा स्वभाव खूप मनमोकळा होता. त्याच्या बोलण्याने तो लगेच समोरच्याला आपलंसं करायचा.
ताराला बाहेरून कोणाचा तरी आवाज आला. तसं तिने आजीच्या अंगावर ब्लँकेट व्यवस्थित ओढलं आणि हॉलमध्ये आली. पण समोर अखिलला बघताच ती शॉक झाली. त्याचंही लक्ष जेव्हा तिच्याकडे गेलं तो पण तिला पाहतच राहिला. तब्बल चार वर्षानंतर ते दोघे एकमेकांना पाहत होते. तो लंडनला गेल्यापासून त्यांचा कॉन्टॅक्ट पूर्णपणे तुटला होता. सगळ्यात जास्त शॉक तर अखिलला बसला होता, कारण आज तिने चक्क प्रॉपर पंजाबी सूट घातलेला होता. तारा आजीच्या तब्येतीसाठी देवाकडे प्रार्थना करायला गेली होती, त्यामुळे तिने एक सिंपल पंजाबी सूट घातला होता. पण जितकं त्याला आठवत होतं त्यावरून तरी त्याने तिला फंक्शन व्यतिरिक्त एकदाही इंडियन वेअरमध्ये पाहिलं नव्हतं. कुणाचं लग्न असेल तरच ती असे कपडे घालायची, पण आज चक्क ती घरी असताना तिने असे कपडे घालणं हे त्याच्यासाठी खरंच शॉकिंग होतं. आई, अगं हा अक्कीच आहे ना? तारा त्याच्याकडे बघून म्हणाली, कारण त्याच्यामध्ये सुद्धा कमालीचा बदल झाला होता. आधी चष्मिश असणारा अखिल आता लेन्स लावत होता, त्यामुळे डोळ्यावरचा चष्मा गायब झाला होता. आधी एकदम साधा सिंपल राहणारा अखिल आता एकदम कूल आणि हँडसम डूड बनला होता. इतकी वर्ष तिकडे राहिल्यामुळे त्याचा रंग सुद्धा उजळला होता. थोडक्यात आता त्याला बघणारी कुठलीही मुलगी त्याच्याकडे लगेच अट्रॅक्ट होईल असं त्याचं व्यक्तिमत्व झालं होतं. म्हणून तारा आश्चर्याने त्याच्याकडे बघत होती. दुसरीकडे तो सुद्धा शॉक होऊन तिला बघत होता. आधीची शॉर्ट मिनी स्कर्ट घालणारी तारा आज चक्क प्रॉपर इंडियन वेअर मध्ये आपल्या समोर उभी आहे. ही गोष्ट त्याला हजम करायला वेळ लागत होता.
अंकल, ही आपली टीटूच आहे ना?
तो तिच्याकडे बोट करून म्हणाला. ताराला सगळे लहानपणी टीटू म्हणायचे, पण जसं तिने जॉब सुरू केला तसं तिने सक्तीने सर्वांना अजिबात मला या नावाने हाक मारायची नाही असं बजावलं. तेव्हापासून सगळे तिला तारा म्हणायला लागले. पण अखिलसाठी ती त्याची बालपणीची टीटूच होती.
तारा हा अक्कीच आहे आणि अक्की ही टीटू म्हणजे ताराच आहे. ताराच्या आईने दोघांचंही कन्फ्युजन दूर केलं.
ओ my God, अहो काय बोलताय तुम्ही? हार्ट अटॅक येईल ना मला. ही आणि चक्क पंजाबी ड्रेसमध्ये. हिला एखाद्या भूताबिताने तर नाही ना झपाटलेलं? ए टीटू प्लीज यार, असे धक्के नको देत जाऊस, नाहीतर हार्ट अटॅकने मरायचो ना मी.
अखिल त्याच्या हृदयावर हात ठेवून म्हणाला. तसा तिने सोफ्यावरची उशी हातात घेऊन त्याच्या दिशेने फेकली, जी त्याने हसत हसत कॅच केली.
हुश, thank God. म्हणजे फक्त कपडे बदललेत, तू नाही. आणि तसंही मला माझी बिनधास्त ताराच आवडते. हे असं छुईमुई वागणं तुला शोभत नाही, त्यामुळे तू ते वागू पण नकोस. बाय the way, इतक्या वर्षांनी भेटतोय आपण, बडीला एक हक तो बनताय ना.
तो त्याचे हात खोलत म्हणाला. तशी ती स्माईल करत त्याच्या जवळ गेली आणि तिने त्याला एक हग केला.
आई शपथ, काय खतरनाक बॉडी बनवलीस ग तू.
तो तिच्यापासून बाजूला होत म्हणाला. तुझ्यासाठीच बनवलीये. जाताना तू साधं भेटून पण गेला नव्हतास, म्हणून मग तू परत आल्यावर तुला चांगला चोप देऊ असा विचार करून मी रोज बॉक्सिंगची प्रॅक्टिस सुरू केली. सांग मग, कधी येतोयस बॉक्सिंग रिंग मध्ये? खूप हिशोब चुकते करायचेत. ती हाताची मूठ आवळत त्याच्या पोटात पंच घालत म्हणाली. पण अर्थातच तिने हात सैल ठेवला होता, त्यामुळे त्याला जास्त लागलं नाही. पण तिचा तो हलकासा पंच देखील त्याला किंचित वेदना देऊन गेला.
ए बाई, मारायच्या आधी जरा सांगत तरी जा, म्हणजे माणूस प्रिपेअर्ड राहतो. आणि माझं जाणं इतक्या घाई गडबडीत डिसाईड झालं की कुणाला सांगायला आणि भेटायला वेळच मिळाला नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. बट आता आलोय ना मी, सो राहिलेले सगळे हिशोब चुकते करू.
तो पण हसत म्हणाला. अखिलच्या येण्याने ताराच्या चेहऱ्यावर पुन्हा स्माईल आली होती.
बरं, आजी कशा आहेत? आईने सांगितलं त्यांना हार्ट अटॅक येऊन गेल्याचं.
अखिल म्हणाला. आता ठीक आहे, जस्ट थोड्या वेळापूर्वी झोपले, उठल्यावर ये हवं तर परत भेटायला, तारा म्हणाली.
ओके, नो प्रॉब्लेम, मग मी नंतर येतो.
अखिल म्हणाला. अरे आत्ताच तर आलायस ना, लगेच कुठे जातोयस? आता आलाच आहेस तर जेवून जा. साधना म्हणजे ताराच्या आई म्हणाल्या.
जेवायला हवं तर मी रात्री येईन. सध्या खूप लोक वेटिंग लिस्टवर आहेत, जरा त्यांची धावती भेट घेऊन येतो.
अखिल म्हणाला.
बरं ठीक आहे, तुला जेव्हा वेळ असेल तेव्हा ये.
ताराचे बाबा म्हणाले. त्यांचा निरोप घेऊन अखिल तिथून निघून गेला. घराच्या दरवाजातून त्यांनी समोर पाहिलं तर अखिल मस्त स्टाईलने बाईक चालवत गेटच्या बाहेर पडला. किती बदललाय नाही अखिल? आधी किती साधा सिंपल राहायचा, पण आता अगदी नक्षत्रासारखा झालाय. थोडा वेळ तर मी त्याला ओळखलंच नाही, साधना म्हणाल्या.
हो ना, आता तर तो अगदी आपल्या ताराला जसा हवा होता तसाच झालाय. एकदम कूल डूड. हो की नाही ग साधना?
ताराचे बाबा म्हणाले. तसं ताराने आठ्या पाडत त्या दोघांकडे पाहिलं. बाबा प्लीज हा, तुम्ही लोक निदान त्या अक्कीला तरी सोडा, चांगला मित्र आहे तो माझा, तारा चिडून म्हणाली.
एक लड़का और एक लड़की कभी दोस्त नहीं हो सकते मेरी जान.
तिचे बाबा तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. हो सकते है, फक्त लोकांनी स्वतःचे विचार बदलले पाहिजेत. एनिवेज, तुमच्याशी डोकं लावण्यात काहीच अर्थ नाहीये, जाते मी माझ्या कामाला, असं म्हणत ती वैतागून तिच्या खोलीत निघून गेली. ती तिच्या खोलीत आली आणि तिने तिचा लॅपटॉप उघडला. थोडा वेळ काम करण्याचा प्रयत्न केला, पण तिचं लक्ष तिच्या कामात लागतच नव्हतं, म्हणून तिने वैतागून लॅपटॉप बंद केला. या शिवराज पाटीलने डोकं फिरवलंय माझं. वाटलं होतं इथे आल्यानंतर काही दिवसात विसरेन मी त्याला, पण नाही, वेताळ बनून मानगुटीवर बसलाय माझ्या. खाली उतरायचं नावच घेईना. त्यात आता हे घरचे परत लग्न लग्न म्हणून सुरू झालेत. असं वाटतंय इथून कुठेतरी पळून जावं, नाहीतर संन्यास घेऊन हिमालयात निघून जावं, म्हणजे या लग्नाच्या कटकटीपासून तरी सुटका होईल माझी, ती वैतागून म्हणाली. आणि तिने परत तिचा लॅपटॉप उघडला.
कारण कितीही मनस्थिती खराब असली तरी कामाकडे दुर्लक्ष करून चालणार नव्हतं. पुण्यात आल्यावर चार पाच दिवसांनंतर तिने लगेच तिची आधीची कंपनी जॉईन केली होती. इकडे शिवा ड्राईव्ह करत पुण्याच्या दिशेने निघाला होता. मनातच तिला कसं मनवायचं याचे विचार सुरू होते. मनातले विचार थोडा वेळ बाजूला सारण्यासाठी त्याने म्युझिक सुरू केलं. पण पहिलं बटन दाबताच जे गाणं लागलं ते ऐकूनच तो वैतागला. हमारे शादी में अभी बाकी है हफ्ते चार हे पहिलं गाणं लागलं. पुढची ओळ सुरू व्हायच्या आतच त्याने गाणं चेंज केलं. पीछे बाराती आगे बँड बाजा, आये दुल्हे राजा गोरी खोल दरवाजा. पुढचं गाणं ऐकून त्याने रागातच स्टेअरिंगवरच्या मुठी आवळल्या. त्याने पुन्हा गाणं चेंज केलं. छोटे छोटे भाइयों के बडे भैया हे गाणं लागलं. प्रत्येक गाण्याच्या फक्त ठराविक ओळी कट करून कंबाईन केलेल्या होत्या. सगळी अर्धावट गाणी ऐकून शिवाला कळून गेलं की हे सगळे कोणाचे प्रताप आहेत. त्याने पुढे झुकून पाहिलं तर खाली एक पेन ड्राईव्ह लटकत होता. त्याने तो पेन ड्राईव्ह रागातच उपसला आणि खिडकी उघडली आणि तो पेन ड्राईव्ह सरळ खिडकी बाहेर फेकून दिला. दुसऱ्या क्षणी त्याने मोबाईलवर सूर्याला कॉल लावला आणि कानातले ब्लूटूथ ऑन केले.
हॅलो ब्रदर, I know तुला माझ्याशिवाय अजिबात करमत नाही. अरे एक तास पण नाही झालाय तुला जाऊन आणि तू लगेच माझी आठवण काढलीस. How sweet.
Shiva hello बोलायच्या आधीच पलीकडून सूर्या सुरू झाला होता.
अबे मुंगूस तोंड्या, ही कसली गाणी भरलीस तू माझ्या पेनड्राईव्ह मध्ये?
शिवा खूप रागात म्हणाला.
ओ, म्हणजे तू ऐकलीस तर ती गाणी. अरे आता मी तुझ्यासोबत नाहीये ना, मग तुला मोटिवेट करायला कोणीतरी हवं की नको? म्हणून मग मीच तुझ्यासाठी काही निवडक गाणी त्या पेनड्राईव्हमध्ये भरून ठेवली होती. त्यातलं प्रत्येक गाणं तुला आठवण करून देईल की तुला तारा वहिनीला सोबत घेऊनच पुन्हा कोल्हापूरमध्ये पाय ठेवायचाय, नाहीतर तुला कोल्हापूरमध्ये नो एंट्री. भाई आणि मी मिळून सगळीकडे नाकाबंदी करू, मग बस घर जावई बनून पुण्यातच.
सूर्या द्राक्षाचा घड हातात पकडत त्यातला एक दाणा तोंडात घेत म्हणाला.
सगळ्यात आधी तू त्या ताराला वहिनी म्हणणं बंद कर, नाहीतर मी परत आल्यावर उलटा लटकवून खालून मिरचीची धुरी देईन तुला.
शिवा पुन्हा रागात म्हणाला.
अरे बापरे, हे काय ऐकतोय मी? हा तर चमत्कारच झाला म्हणायचा. देवा, अरे बघतोयस ना, आज चक्क माझ्या मोठ्या बंधुराजांनी त्याच्या होणाऱ्या सौभाग्यवतीचं नाव अगदी करेक्ट घेतलेलं आहे. चला, म्हणजे गाडी अगदी योग्य ट्रॅकवर पळते. अर्धी लढाई तर तू इथेच जिंकलायस. पण हो, चुकून वहिनी समोर त्यांच्या नावाची बँड वाजवू नकोस, नाहीतर आपलं मिशन जर फेल झालं ना तर भाई तुझा बँड नक्कीच वाजवेल.
सूर्या त्याला धमकी देत म्हणाला.
मला कळतंय की तू इतका कसा काय बोलायला लागलायस ते. तुझं ब्रेकअप झाल्यामुळे आता मी तुला कसल्याच धमक्या देऊ शकत नाही, याचाच फायदा घेतोयस ना तू? पण किती दिवस? अरे कधी ना कधी हे नाटक संपणारच आहे. त्यानंतर मग तू आणि मी आहे. नाही तुला आखाड्याच्या मातीत लोळवलं ना तर शिवराज पाटील नाव लावणार नाही. चल ठेव आता फोन.
असं म्हणत शिवाने रागातच फोन कट केला. शिवाने फोन तर ठेवला, पण इकडे त्याचं बोलणं ऐकून सूर्याचा चेहरा मात्र गंभीर झाला. त्याने हातातली द्राक्ष पुन्हा बाउलमध्ये ठेवली आणि फोन बाजूला ठेवत तो बाल्कनीत जाऊन उभा राहिला. दुपारची वेळ होती. कडक ऊन पडलेलं होतं.
ब्रेकअप फक्त या एका शब्दाने खरंच नाती तुटतात? इतकं सोपं असतं एखाद्या व्यक्तीला विसरणं?
ती फक्त माझ्या नजरेपासून दूर आहे, माझ्या मनातून नाही. आणि मी तिला कधीच दूर जाऊ देणार नाही.
तो राधाचा चेहरा आठवत म्हणाला आणि स्वतःशीच गालात हसला. जीत, मी काय म्हणते, आपण अप्पांची ट्रीटमेंट बदलून बघूया का? म्हणजे त्यांना दुसऱ्या एखाद्या डॉक्टरकडे दाखवून पाहू. आता टेक्नॉलॉजीज इतक्या पुढे गेल्यात, कुठेतरी आपल्याला नक्कीच यश मिळेल. दुर्वा लॅपटॉपमध्ये बघत म्हणाली. तिने सगळ्या टॅबलेट्सची माहिती गुगलवर चेक केली होती. टॅबलेट्स तर बरोबर होत्या, मग इतक्या वर्षात त्यांच्यामध्ये काहीच पॉझिटिव्ह बदल कसा काय झाला नाही याचं तिला विशेष वाटत होतं.
ट्रीटमेंट बदलून काही उपयोग नाही एंजल. जोपर्यंत अप्पा मनापासून ट्रीटमेंटला प्रतिसाद देत नाहीत तोपर्यंत कुठलाही इलाज त्यांच्यावर इफेक्ट करणार नाही. मी सगळे प्रयत्न करून थकलोय, पण त्यांनी स्वतःला एका कोशात बंद करून घेतलंय आणि त्यातून फक्त तेच स्वतःला बाहेर काढू शकतात. जोपर्यंत त्यांची मनातून इच्छा होत नाही ना की आपण आपल्या पायावर उभे राहू शकतो, तोपर्यंत आपण कितीही डॉक्टर बदलत राहिलो तरी त्याचा काही उपयोग होणार नाही.
सत्यजित सुस्कारा सोडत म्हणाला. जीत, इतक्यात हार मानून कसं चालेल? इथून मागे ते तयार झाले नाही, पण आता त्यांना तयार व्हावंच लागेल. हवं तर मी बोलते त्यांच्याशी, दुर्वा म्हणाली.
तसं झालं तर चांगलंच आहे. अमेरिकेत एक डॉक्टर आहेत जे स्पेशलिस्ट आहेत. त्यांच्या ट्रीटमेंटनंतर अप्पा निदान स्वतःच्या पायावर नक्कीच उभे राहू शकतात. त्यानंतर प्रॉपर केअर आणि फिजिओथेरपीच्या मदतीने आपण त्यांना हळूहळू चालवू शकतो. पण अप्पा अमेरिकेत जायला तयारच नाही आहेत. मी सगळं करून पाहिलंय, पण त्यांचं उत्तर एकच आहे की मला आता माझ्या पायावर उभं राहायची इच्छाच नाही.
सत्यजित म्हणाला.
पण ते इतका निगेटिव्ह विचार का करतायत? दुर्वाने विचारलं.
गिल्ट, त्यांच्या मनातलं गिल्ट त्यांना आतल्या आत खातंय. त्या दिवशी जर ते कोल्हापूरमध्ये असते तर माईला घराबाहेर जावंच लागलं नसतं, आणि माई जर घराबाहेर पडली नसती तर आज ती जिवंत असती. तिच्या ऍक्सिडेंटचा दोष त्यांनी स्वतःच्या माथ्यावर घेतलाय. खूप प्रेम होतं त्यांचं माईवर, त्यामुळे ती गेल्यानंतर ते मनाने पूर्णपणे एकटे पडलेत. तुला कदाचित माहीत नसेल, पण जेव्हा माई आणि अप्पांचं लग्न झालं तेव्हा माईचं माहेर म्हणजे माझ्या मामाचं घर हे आमच्यापेक्षा जास्त श्रीमंत होतं. माझे आजोबा लग्नाला नाही म्हणत होते, पण माईला एका नजरेत अप्पा आवडले आणि तिने त्यांच्याशी लग्न करण्याचा हट्ट केला. शेवटी तिच्या हट्टापुढे आजोबांनी हात टेकले आणि धूमधडाक्यात त्यांचं लग्न लावून दिलं. माईने या घरात पाय ठेवला आणि या घरात तिच्या पावलांनी लक्ष्मी आली. ती आल्यापासून अजूनच भरभराट झाली असे अप्पा म्हणायचे. मला हे सगळं माहीत नाही, पण जेव्हा मी त्यांच्याशी एकांतात बोलायचो तेव्हा ते या सगळ्या आठवणी सांगायचे. पण त्यांच्या बोलण्यावरून स्पष्ट जाणवतं की ते अजूनही माईला खूप मिस करतात.
सत्या उदास चेहऱ्याने म्हणाला. तसं दुर्वाने त्याच्या खांद्यावर हात ठेवला. जे घडलंय ते खूप वाईट घडलंय, पण एक मात्र नक्की, त्या जिथे कुठे असतील तिथून जर त्या तुम्हाला बघत असतील तर त्यांना नक्कीच त्यांच्या दोन्ही मुलांचा खूप गर्व वाटत असेल, दुर्वा म्हणाली. तसं तो किंचित गालात हसला.